Maharashtra आणि भारत या दोन्ही पातळीवर कांद्याची रोजची होणारी आवक आहे ती बऱ्यापैकी घटताना दिसत आहे आणि किमतींच्या बाबतीत जर तुम्ही विचार केला तर त्या काहीशा स्थिरावून त्याही घटताना दिसत आहेत. खरं तर कांद्याच्या बाजारभावाच्या संदर्भात असं बोललं जातं की आवक घटली, मागणी तेवढीच राहिली तर किमती वाढतात, पण इथं तसं होत नाहीये. पण आत्ताची जी आवक घटली आहे त्याचा परिणाम तुम्हाला पुढच्या आठवड्यामध्ये सकारात्मक बघायला मिळू शकतो असा व्यापाऱ्यांचा अंदाज आहे. नमस्कार, ॲग्रो शिवारमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आहे शनिवार वीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस. अनेक शेतकऱ्यांनी विचारलेल्या माहितीनुसार मी देशामध्ये आणि राज्यामधली या संपूर्ण आठवड्याची म्हणजे रविवार ते शुक्रवार कालपर्यंतची आवक सांगणार आहे. आज शनिवार आहे आणि उद्या रविवार आहे, तर त्याची माहिती अपडेट होईल, ती आपण येणाऱ्या काळामध्ये बघू. शेतकऱ्यांना आवकेची माहिती मिळते, पण ती तुकड्या तुकड्यामध्ये मिळते. म्हणजे आज Lasalgaon ला इतकी आवक झाली, अहिल्यानगरला इतकी आवक झाली. बरं, ती माहिती सकाळच्या सत्राची असते, दुपारच्या सत्राची माहिती येईलच असं नाही. पण ॲग्रो शिवारने अगदी पहिल्या दिवसापासून चॅनल सुरू केल्यापासून एक काळजी घेतलेली आहे की शेतकऱ्यांना जेवढी लागेल तेवढी माहिती, अतिशय भरपूर माहिती द्यायची, माहितीच्या याच्यामध्ये कंजूसपणा करायचा नाही. आणि त्याच्याही पलीकडे जाऊन ॲग्रो शिवार नेहमीच त्याच्यामध्ये काही विश्लेषण करत असतो. नुसते बाजारभाव ॲग्रो शिवार सांगत नाही, विश्लेषणही करतो आणि वेळ पडली तर कांद्याच्या बाजारभावाच्या संदर्भात भूमिका घेतो. मग तो नाफेडचा घोटाळा असेल किंवा बाजार समित्यांचे काही प्रॉब्लेम असतील, कोणी संप करत असेल किंवा कोणी बाजारभाव पाडत असतील, या सगळ्या याच्यामध्ये पत्रकारितेचं व्रत घेतलेलं असल्यानं ॲग्रो शिवार ही ठाम भूमिका घेतो. <clears throat> हे सगळं माहिती सांगण्याचं कारण असं, याच माहितीचे बाजारामध्ये काही वेबसाईट आहेत, इंग्रजी वेबसाईट, आणि काही विश्लेषक आहेत, स्वतःला विश्लेषक समजणारे बरेच लोक असतात त्या याच्यामध्ये. तर ते तीस तीस हजार रुपये, चाळीस चाळीस हजार रुपये एका कागदाचे घेतात, एवढ्या एवढ्या महिन्याला ती माहिती देतात. आणि या सगळ्या याच्यामध्ये आपण हीच माहिती इथे मोफत देतोच आहोत, पण त्याच्यापेक्षा अगदी डिटेल पाहिजे असेल, जे अभ्यासू शेतकरी असेल असतील, ज्यांना बारीक सारीक माहिती असेल, त्यांना ती माहिती आपण अतिशय कमी पैशामध्ये मेंबरशिपमध्ये देतो आहोत आणि येणाऱ्या काळामध्ये पण मेंबरशिपमध्ये देत राहू. त्याच्यानंतर शेतकऱ्यांना आता मी जे सांगतोय हे तुम्हालाच कसं सांगता येईल, याच्यासाठी तुम्ही कांद्याच्या प्रशिक्षणाला जॉईन व्हा. हे बाजारभाव तुम्हाला आमचा व्हिडिओ बघण्याची येणाऱ्या काळात गरज राहणार नाही. तुम्हीच उलट लोकांना सांगाल की बाबा मला आता हे सगळं येत आहे, काही गरज नाही त्या ॲग्रो शिवारवाल्याची.
तर त्यासाठी तुम्हाला जॉईनच्या बटनावर क्लिक करावं लागेल. अनेक शेतकऱ्यांनी त्याचा फायदा घेतला आहे. तिथे तुमचा जो प्रश्न आहे कांदा विकायचा की ठेवायचा, त्या सगळ्या संदर्भातली बारीक सारीक माहिती आपण देत असतो. कांदा विकायचा का ठेवायचा हा तुमचा निर्णय आहे, <coughs> तरी पण <coughs> सॉरी या सगळ्याची माहिती आपण देतो. व्हॉट्सअप चॅनलला इथे पहिल्या कॉमेंटमध्ये फॉलो करा, जॉईनचं बटनावर क्लिक करा, कारण ती माहिती अतिशय मेहनतीने घेतलेली आहे. मागच्या पंचवीस तीस वर्षांचा तो सगळा मेहनतीचा परिणाम आहे. बऱ्याच याच्यामध्ये खूप फोन करावं लागतात, वेगवेगळ्या ठिकाणी अनेकदा माहितीचे अधिकारही टाकावे लागतात. ठीक आहे, प्रस्तावना मला असं वाटतं एवढी पुरेशी झाली. आता राज्यामध्ये आणि देशामध्ये आपण पहिल्यांदा बघूया. चौदा सप सप्टेंबर ते एकोणावीस सप्टेंबर म्हणजे कालपर्यंत, सोमवार ते रविवार ते शुक्रवार आणि सात सप्टेंबर ते बारा सप्टेंबर त्याच्यामधली ही जी आवक आहे ते आपण त्यातली बघूया. आता ही जी देशातली आवक आहे ही मागच्या आठवड्यात होती तीन लाख सत्याऐंशी हजार मेट्रिक टन, वरचे वीस बावीस टन मी काही गृहीत धरले नाही. आणि या आठवड्यात जी आहे कालपर्यंत दोन लाख शहाऐंशी हजार मेट्रिक टन. याच्यामध्ये आंध्र प्रदेशची जी आवक होती मागच्या आठवड्यात ती होती पाच हजार मेट्रिक टन. या आठवड्याचा आकडा आला नाही, तो समजा पाचच हजार किंवा सहा हजार जरी धरला तरी मागच्या आठवड्याच्या तुलनेत या आठवड्यामध्ये कांद्याची आवक जी आहे ती साधारण एक लाख मेट्रिक टनांनी घटली. आता कुठल्या राज्यात कशी घटली ते आपण बघूया. पहिलं आहे दिल्लीमध्ये बघूया. दिल्लीमध्ये सात हजार चारशे दहावरनं ती आली आहे पाच हजार एक्कावन्न. त्याच्यानंतर गुजरातमधनं मध्ये आली आहे तेरा हजार एकशे चौसष्टवरनं अकरा हजार तीनशे अडुसष्ट मेट्रिक टन. त्याच्यानंतर हिमाचल प्रदेशमध्ये आली आहे दोनशे सत्तावीसवरनं एकशे अठ्ठ्याण्णव. हरियाणामध्ये पस्तीसशे साठवरनं आली आहे एकोणतीसशे सदुसष्ट. त्याच्यानंतर जम्मू काश्मीरमध्ये बाराशे चौदावरनं आली आहे अकराशे एक्कावन्न. कर्नाटकमध्ये बघा, कर्नाटकमध्ये अनेक जण सांगतात की आवक खूप वाढली आहे, बंगलोरला एवढे कट्टे आले तेवढे कट्टे आले वगैरे वगैरे. माझ्याकडे हा केंद्र सरकारने दिलेला सगळ्या मंडीमधनं आलेला अधिकृत आकडा आहे. कुठल्या तरी व्हॉट्सअप ग्रुपमध्ये गुपचूप शिरायचं आणि त्यातली माहिती उचलायची आणि रोज सकाळी किंवा काय तुम्हाला ती सांगायची, आणि ती पण व्यापाऱ्यांकडची असते. अनेक पेढ्या, व्यापारी पेढ्या या ही माहिती देतात, ती चुकीची नसते, पण ती कमी असते, अर्धवट असते, कारण ती संपूर्ण बाजाराचा अंदाज येत नाही. ठीक आहे, तर कर्नाटकमध्ये दोन हजार सातशे सत्त्याऐंशी होती, ती आता झाली अठराशे सत्तेचाळीस. Maharashtra मध्ये एक हजार एक लाख पंच्याहत्तर हजार सातशे पन्नास अशी होती, तर एक लाख वीस हजार पाचशे म्हणजे Maharashtra मध्ये पन्नास हजार मेट्रिक टनांनी आवक घटलेली आहे. मध्य प्रदेशमध्ये एक लाख पंधरा हजार सातशे पन्नास सातशे चोपन्न होती, तर ती आता झाली आहे शहाऐंशी हजार चारशे एकवीस. आता मध्य प्रदेशमध्ये असं सांगताय की आमच्याकडे सोयाबीनची काढणी आहे आणि अनेक लोक सोयाबीनच्या काढणीला गेलेत. काही लोकांनी अशा बातम्या दिल्या खरी या सगळ्या याच्यामध्ये, पण तिथल्या कांद्याच्या याच्यामध्ये मी जे म्हणालो की मध्य प्रदेशचा कांदा हा आता फक्त अकरा टक्के शिल्लक आहे. हे मी सांगतोय का? हे वेगवेगळे शास्त्रज्ञ जे दिग्गज अर्थतज्ञ आहेत त्यांच्या माहितीवरनं मी तुम्हाला सांगितलं आहे, यंदाच्या आकडेवारी त्यामध्ये मिसळून. तर हा सगळा भाग आहे. आणि Maharashtra मध्ये कांद्याची आता किती शिल्लक आहे, मध्य प्रदेशमध्ये किती शिल्लक आहे आणि देशामध्ये हा कांदा किती शिल्लक आहे याची सगळी बारीक सारीक माहिती या सगळ्या याच्यामध्ये तुम्हाला आपण आधीच दिलेली आहे. त्यासाठी तुम्हाला जॉईनच्या बटनावर क्लिक केलं की ती बघेल त्या सगळ्या याच्यात. ठीक आहे. पाच हजार आठशे नऊ ही आवक होती मागच्या आठवड्यात पंजाबमध्ये, या आठवड्यात ती झाली चार हजार सातशे अठ्ठावीस. राजस्थानमध्ये सात हजार सत्तर होती, सात हजार एकशे सत्तर होती, ती आता या आठवड्यात आली सहा हजार सातशे चौवेचाळीस. उत्तर प्रदेशमध्ये दोन एकोणतीस हजार दोनशे त्र्याऐंशी होती, या आठवड्यात एकोणतीस हजार एकशे बत्तीस आहे. फार काही फरक नाही आहे, चारशे पाचशे चारशे पाचशे पण नाही, मला असं वाटतं शंभरनी ती घटलेली आहे. पश्चिम बंगालमध्ये पाच हजार दोनशे पंचवीस होती, आता आली आहे पाच हजार वीस. आता Maharashtra च्या बातम्या सांगण्या आधी तुम्हाला दोन गोष्टी सांगतो. निर्यातीच्या संदर्भात, कांद्याच्या निर्यातीच्या संदर्भात विशेषतः पश्चिम याच्यामध्ये बांगलादेशमध्ये तिथल्या व्यापाऱ्यांचं आणि हायकोर्टाच्या काही गोष्टी मी ऑलरेडी सांगितलेल्या आहेत त्याच्यातनं की हायकोर्टात ते सगळे गेलेले आहेत I P परवानेमध्ये आणि त्यांची सध्या एकमेकांशी वा वाद सुरू आहे, काहींना परवाने मिळालेले आहे. मात्र बांगलादेशची निर्यात ही आता दुर्गापूजेची जी सुट्टी असते साधारण सत्तावीस ते दोन किंवा सव्वीस ते दोन या सगळ्या काळामध्ये बॉर्डर बंद राहणार आहे. नवरात्राच्या काळामध्ये तीन तारखेला उघडेल आणि त्याच्यानंतरच जर निर्यात सुरू झाली तर तीन ऑक्टोबरपर्यंत किंवा त्याच्या तोपर्यंत कळेल आणि त्याच्यानंतर होईल. हा सगळा सप्टेंबर महिना आणि ऑक्टोबरचे पहिले काही चार पाच दिवस कांद्याची निर्यात होण्याची शक्यता कमी आहे किंवा अजिबातच नाही आहे. त्यामुळे कांदा विकायचा की ठेवायचा हा निर्णय तुम्ही घ्या. आता आपण राज्यातली आवक काय ते आपण बघूया. तर राज्यामध्ये ज्या काही आवकेच्या गोष्टी आहेत तेही तुम्हाला सांगतो याच्यात, ते अगदी थोडक्यात आपण बघू. राज्यातली आवकही मागच्या तुलनेत घटलेली आहे.
थोडं ओपन व्हायला वेळ लागतोय, ठीक आहे. मागच्या सोमवारी आणि त्याच्या मागच्या सोमवारी राज्यामध्ये जी कांद्याची आवक व्हायची ती होती साडेचार लाख क्विंटल. मागच्या सोमवारी होती चार लाख दहा हजार अठरा हजार क्विंटल. त्याच्यानंतर ती आठवड्यामध्ये कशी असायची माहिती का? तीन लाख ऐंशी हजार, तीन लाख पंच्याण्णव हजार. पण या आठवड्यामध्ये Maharashtra राज्यातली कांद्याची आवक ही कमी होताना दिसते आहे. सोलापूर, नगर, नाशिक या सगळ्यामध्ये ती किती झाली ते बघूया. पंधरा तारखेला सोमवारी जेव्हा बाजार सुरू झाला तेव्हा Maharashtra मध्ये संपूर्ण राज्यातली कांद्याची आवक होती दोन लाख एकोणनव्वद हजार क्विंटल, साधारण दोन लाख नव्वद हजार क्विंटल. नाशिक जिल्ह्यामध्ये आली ती एक लाख साठ हजार, सोलापूरमध्ये आली आठ हजार आठशे ब्याऐंशी, पुण्यामध्ये आवक झाली ती दहा हजार दोनशे सहासष्ट, अहिल्यानगरमध्ये झाली ती बारा हजार आठशे चौदा आणि सगळी आवक ही होती. आणि बाजारभाव सरासरी होते एक हजार शेहेचाळीस, सगळ्या राज्याची आहे त्यात. आता सोळा तारखेला मंगळवारी ही आवक घटली आणि दोन लाख चार हजारावर हजारांवर आली. त्यामध्ये नाशिक जिल्ह्यामध्ये एक लाख सतरा हजार, जी नाशिक जिल्ह्यामध्ये दोन लाखांच्या आसपास जायची त्याच्यात, सोलापूरमध्ये आठ हजार एकशे ब्याऐंशी, पुण्यामध्ये अठरा हजार सहाशे एकाहत्तर, नगरमध्ये सोळा हजार पाचशे सहासष्ट. आता आणखी बघूया. सतरा तारखेला जी आवक होती सतरा सप्टेंबरला ती होती दोन लाख साठ हजार चारशे बेचाळीस संपूर्ण Maharashtra मध्ये, ही क्विंटलमध्ये, राज्याची आवक क्विंटलमध्ये, देशाची टनांमध्ये. नाशिकमध्ये एक लाख बावीस हजार, सोलापूर दहा हजार तीनशे सत्याऐंशी, पुण्यामध्ये दहा हजार दोनशे सव छत्तीस आणि नगरमध्ये चौसष्ट हजार पाचशे त्रेपन्न. नगरमध्ये आणि सोलापूरमध्ये बुधवारी आवक वाढलेली होती. आता गुरुवारचं बघूया. अठरा तारखेची जी आवक होती दोन लाख पंच्याण्णव हजार पाचशे चार, ही गुरुवारी आवक थोडी वाढली तरी पण मागच्या आठवड्यापेक्षा ती कमी आहे. नाशिकमध्ये एक लाख एक्केचाळीस हजार आठशे पंचवीस, सोलापूरमध्ये पंधरा हजार, पुण्यामध्ये बत्तीस हजार, नगरमध्ये त्रेसष्ट हजार नऊशे चौसष्ट हजार धरूया. आणि शुक्रवारी कालची आवक ही अपडेट व्हायची आहे, पण तरी पण तुम्हाला अंदाज येईल ती होती एक लाख चौऱ्याण्णव हजार, अपडेट झाली ती ती साधारण दोन लाख दहा हजार पर्यंत जाऊ शकते. तर नाशिकमध्ये एक लाख वीस हजार, सोलापूरमध्ये दहा हजार सातशे, पुण्यामध्ये सोळा हजार आणि नगरमध्ये एकवीस हजार अशी ही आवक आहे. तुमच्या लक्षात येईल की आवक बऱ्यापैकी कंट्रोलमध्ये आहे आणि मागच्या आठवड्याच्या तुलनेत बऱ्यापैकी घटलेली आहे. नगरमध्ये पण ती एक लाखाच्या आसपास होती, ती आता पन्नास ते साठ हजार झालेली आहे. सोलापूरमध्ये आपण व्हॉट्सअप ग्रुपला टाकत असतो, व्हॉट्सअपच्या चॅनलला टाकत असतो की तिथे जी आवक आहे शंभर गाड्या, पंच्याहत्तर गाड्या, किती गाड्या येतात त्याची त्याची माहिती आपण देतो. तर हे सगळं असं आहे. दुसऱ्या बाजूला पावसाने थैमान घातल्यामुळे धाराशिव असेल, करमाळा आणि सोलापूरचा दक्षिण सोलापूरचा परिसर असेल, पंढरपूर असेल, पुण्याचा काही भाग आहे, नाशिकचा फार नाही पण थोडासा भाग आहे, मराठवाड्याचा काही भाग आहे या ठिकाणी आणि नगरचा काही भाग आहे, इथे कांद्याचं खूप मोठं नुकसान झालेलं आहे, नवीन कांद्याचं. तर ज्यांनी चाळीत साठवलेला कांदा आहे तो त्या काही का कांद्याच्या चाळी वाहून गेल्या वगैरे असे अपवादात्मक काही व्हिडिओ तुम्ही पाहिलेले आहेत, त्याची माहिती आपण दिलेली आहे. हे सगळं लक्षात घेता येणाऱ्या काळामध्ये म्हणजे आताचं जे वातावरण आहे ते बाजारभाव वाढीसाठी अनुकूल आहे. पण तरी पण तुम्ही जे प्रश्न विचारायचे ते मला विचारायचे नाही आहे. मी पत्रकार म्हणून तुम्हाला माहिती देऊन उलट तुम्हाला सावध करतोय. तुम्ही प्रश्न विचारा, बाजारभाव जर वाढले नाही तर त्या बाजार व्यवस्थेला की बाबा आवक घटलेली आहे, पावसानं खरीपाच्या कांद्याचं नुकसान झालेलं आहे, रब्बीचा कांदा आता किती शिल्लक आहे माहीत नाही या याच्यामध्ये, आणि तरी पण माझे कांद्याचे बाजारभाव का पडत आहेत हा प्रश्न तुम्ही विचारा. हा प्रश्न जेव्हा विचाराल तुमचे कांद्याचे बाजारभाव हळूहळू वाढतील. तोपर्यंत जोडून राहा. याचा दुसरा भाग आपण जमलं तर संध्याकाळी किंवा उद्या बघूया. नमस्कार.